तर नमस्कार, आम्ही आज चाललो होतो मुरुडला. मग जाता जाता म्हणलं चला पेट्रोल पंपावर तेल टाकावं. पेट्रोल पंपावर तेल टाकायला गेला तर काय पेट्रोलच नव्हतं. मग तिथून गेला गावात, म्हणलं शुभमला घेऊन जावं. शुभम भाऊ काय लवकर येत नव्हते. शुभम भाऊ किती उशीर लावायला लागले. अखेर शेवट आले बाबा. मग काय आले तर बसा मग गाडीवर चला. काय मग बसले. जात जाता राहुल गाठ पडला. थंड जारचं पाणी 10 रुपयाला. पण राहुल लाजायला होता कॅमेऱ्यासमोर यायला. मग काय असंच खाली गेला तर काही आणण्या लगेच काटेकरचा भारा घेऊन आमच्या आडवा आला. तर जाऊ दे, येऊ दे, काय हरकत नाही. मग काय बस स्टँडवर आला तर पाऊस तर चालू झाला. पाऊस चालू झाला म्हणून काय बसला थोडंसं टपरीवर वाट बघत. तितक्यात बंटी म्हणला कधी पावसाचा मजा घेणार आहेस? म्हणला चल म्हणला, पावसातच भिजत जायचं म्हणला, कधी पावसात तरी भिजणार आहे. मग काय बाबा बसला गाडीवर तिघं बी लगेच. मग लगेच निघाला मुरुडच्या दिशेनं. मग काय बघितलं बाबा लई पाऊस दिसायला लागलाय. मग काय जसं मुरुडच्या दिशेनं जात होतं तर पाऊस जास्तच यायला लागला. मग काय बाबा बघा की किती अवतार भिजलाय आमचा सगळा. मला वाटतं उद्या दवाखान्यात जावं लागते काय की. तर मागं बघा शुभम हाय करतोय. शुभम तर काय दडून बसलाय उगं. माऊली तर काय थंड काकडूनच गाडी चालवायला लागलाय. असू द्या चला, कधी तर मजा घेतला पाहिजे पावसातला. पण आजारी पडून एवढंच आहे बाबा, बाकी काय नाही. बघा किती पाऊस चालू आहे. हा असल्या पावसात मस्तपैकी. मग काय आता मुरुडमध्ये आलो. मुरुडमध्ये तर सगळ्यात जास्त पाऊस आहे बाबा. लवकर गाडी कुठं तर साईडला लावावी लागेल आणि तिथून लगेच मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या घेऊन.
मेडिकलला जायचं ना, गोळ्या घ्यायचं म्हणलं ना तू.
आता काय इथून मेडिकलमध्ये जायचं. बघा बघा कॅमेऱ्यावरती पाणी पडले, पण काय विषय नाही. कॅमेरा हलवला मी की लगेच शुभम दिसायला लागला, पण शुभम लपायला लागला, बहुतेक लाजायला आता काय की पावसाला. मग काय आता इथून गाडी लावता साईडला आता. मग काय लगेच इथं साईडला गाडी लावली. मग काय थोडा पाऊस कमी झाला तर चला म्हणलं गोळ्या घ्या. तर इथं शिवानी मेडिकलमध्ये गेला. जात आता काय गावातले माणसं होते, असू द्या काय हरकत नाही. मग गोळ्या घेतल्या आणि म्हणलं आता चला जावं गावाकडं. तर bye bye, like share comment okay.